मला छत्रपती शिवरायांच्या भूमिकेनं आत्तापर्यंत खूप काही दिलं. महाराष्ट्रातल्या, महाराष्ट्राबाहेरच्या, देशाबाहेरच्या लाखो लोकांचं प्रेम दिलं. फक्त मराठीच नाही, अमराठी लोकांचं सुद्धा प्रेम दिलं. पण आता त्या भूमिकेमुळे जर माझ्या कुटुंबाला अशा पद्धतीचा त्रास होत असेल तर मी अत्यंत नम्रतापूर्वक हे सांगू इच्छितो की इथून पुढे मी ही भूमिका करणार नाही.
मोठ्या पडद्यावर छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारणाऱ्या काही अभिनेत्यांपैकी एक लोकप्रिय व सुप्रसिद्ध अभिनेता म्हणजे chinmay mandlekar. आपल्या विविधांगी भूमिकांनी चर्चेत असणारा हा अभिनेता सध्या त्याच्या काही वैयक्तिक कारणांनी चर्चेत आला आहे. अभिनेत्याने नुकतंच एक व्हिडिओ शेअर करत भविष्यात कधीही छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारणार नसल्याचं म्हटलं आहे. आणि याचं कारण म्हणजे चिन्मयच्या कुटुंबियांवर सोशल मीडियाद्वारे होणारं ट्रोलिंग. चिन्मयने त्याच्या अधिकृत इंस्टाग्राम अकाउंटद्वारे व्हिडिओ शेअर करत मुलाचं नाव जहांगीर ठेवल्यामुळे होणाऱ्या ट्रोलिंगवर आपलं मत मांडलं आहे. या व्हिडिओद्वारे चिन्मयने यापुढे मी कधीही महाराजांची भूमिका साकारणार नाही असं म्हटलं आहे. त्यामुळे अभिनेत्याच्या निर्णयावर त्याच्या अनेक चाहते मंडळींसह मराठी मनोरंजन विश्वातील अनेक कलाकारांनीही नाराजी व्यक्त केली आहे. हा निर्णय मागे घे असं म्हणत अनेक चाहते अभिनेत्याला विनंती करताना दिसत आहेत. तसेच रवी जाधव, समीर विद्वांस, अक्षय वाघमारे, सई ताम्हणकर, सिद्धार्थ चांदेकर, गौतमी देशपांडे, मृण्मयी देशपांडे यांनी चिन्मयच्या समर्थनार्थ सोशल मीडियावर पोस्ट केल्या आहेत. रवी जाधव यांनी त्यांच्या इंस्टाग्राम स्टोरीद्वारे मी नेहा व चिन्मय बरोबर असून एक भारतीय म्हणून सायबर सेल व महाराष्ट्र सरकारकडे त्याला ट्रोल करणाऱ्या ट्रोलर्सवर कडक कारवाई करण्याची विनंती करत आहे. यासह चिन्मयने आपला निर्णय मागे घ्यावा असंही म्हटलं आहे. तर समीर विद्वांसने याबद्दल त्यांचं मत व्यक्त करताना असं म्हटलं आहे की हे खूप जास्त दुर्दैवी आहे. महाराजांचं नाव घेऊन इतकं भयानक आणि वाटेल तसं बोलणाऱ्या ट्रोलर्सना महाराजांच्या विचारांशी व त्यांच्या शिकवणीशी काहीही देणं घेणं नाही. तसेच समीरने या सर्व प्रकरणात चिन्मयसह त्याच्या पत्नी व मुलाला पाठिंबा देत चिन्मयला एक कलाकार म्हणून ज्या श्रद्धेने तू महाराजांची भूमिका करत आहेस ती करत राहावी अशी विनंती देखील केली आहे. याचबरोबर सिद्धार्थने जहांगीर नावावरून घाणेरड्या भाषेत ट्रोल करणाऱ्या ट्रोलर्सना महाराजांच्या विचारांशी व त्यांच्या शिकवणीशी काहीही देणं घेणं नाही असं म्हटलं आहे. तर गौतमीने कलाकारांना सॉफ्ट टार्गेट बनवायचं असेल तर काहीही चांगलं मिळण्याची लोकांची लायकी नाही असं म्हणत तिचा संताप व्यक्त केला आहे. तर सईने हे खूपच विचित्र व दुर्दैवी आहे असं म्हणत मी तुझ्या बाजूने आहे असं म्हणत त्याला पाठिंबा दिला आहे. याचसह मृण्मयीने अजून किती सहन करायचं असा प्रश्नही उपस्थित केला आहे.
नमस्कार, माझं नाव chinmay mandlekar. व्यवसायानं मी एक अभिनेता आहे, लेखक आहे, दिग्दर्शक आहे, निर्माताही आहे.
काल माझ्या पत्नीनं नेहानं तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरनं एक व्हिडिओ शेअर केला होता. तो व्हिडिओ होता माझ्या मुलाला, ज्याचं नाव जहांगीर आहे, त्याच्या नावावरून आम्हाला होणारं ट्रोलिंग आणि त्याच्या नावावरून आमच्या कुटुंबाबद्दल पास केल्या जाणाऱ्या अत्यंत घाणेरड्या, अश्लाघ्य आणि हिणकस अशा कमेंट्स. हा व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर सुद्धा या कमेंट्समध्ये काही कमी झाले का, तर अजिबात नाही. इनफॅक्ट त्या वाढल्यात. आणि आता लोक त्या मुलाच्या पितृत्वापासून ते त्याच्या आईच्या चारित्र्यापासून सगळ्यावर शंका घेऊ लागलेली आहेत. एक व्यक्ती म्हणून मला त्याचा खूप त्रास होतो. मी अभिनेता आहे, पण म्हणून माझ्या मुलाला किंवा माझ्या पत्नीला कुठल्याही पद्धतीचा मानसिक त्रास जर होत असेल सोशल मीडियावरून, तर त्याच्यासाठी मी बांधील नाही. माझ्या कामावरून तुम्ही मला वाटेल ते बोलू शकता, तुम्हाला ते आवडलं नाही आवडलं पर्सनली भेटून किंवा सोशल मीडियावर, पण माझ्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलण्याचा हक्क तुम्हाला आहे असं मला वाटत नाही. मी माझ्या मुलाचं नाव जहांगीर का ठेवलं याच्याबद्दल आजपर्यंत अनेक प्लॅटफॉर्म्सवरनं मी यापूर्वी बोललेलो आहे. जर कोणाला इंटरेस्ट असेल तर त्यांनी ते व्हिडिओ जाऊन पाहावेत. काल नेहाने सुद्धा जेव्हा व्हिडिओ बनवला तेव्हा तिनं सुद्धा त्याची कारणमीमांसा केली, त्यामुळे ती करण्यात मी आता वेळ वाया घालवणार नाही. मला इतकंच सांगायचंय, मी छत्रपती शिवरायांची भूमिका करतो. मी आतापर्यंत 6 चित्रपटांमध्ये ती केली आणि तरीही माझ्या मुलाचं नाव जहांगीर का, असा त्या ट्रोलिंगचा प्रमुख सूर आहे. कारण माझ्या मुलाचा जन्म 2013 साली झालाय, आज तो 11 वर्षाचा आहे आणि हे ट्रोलिंग मला तेव्हा नाही झालं, हे आत्ता होतंय. त्यामुळे मला छत्रपती शिवरायांच्या भूमिकेनं आतापर्यंत खूप काही दिलं. महाराष्ट्रातल्या, महाराष्ट्राबाहेरच्या, देशाबाहेरच्या लाखो लोकांचं प्रेम दिलं. फक्त मराठीच नाही, अमराठी लोकांचं सुद्धा प्रेम दिलं. पण आता त्या भूमिकेमुळे जर माझ्या कुटुंबाला अशा पद्धतीचा त्रास होत असेल तर मी अत्यंत नम्रतापूर्वक हे सांगू इच्छितो की इथून पुढे मी ही भूमिका करणार नाही.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.